परत आल्याची खात्री करा आणि तदनंतर गट सोडायचा आहे. पंच कमिटीने झेंडा दाखवल्यानंतर सोडा. रसिक प्रेक्षकांना विनंती करतोय, जे मधल्या पट्ट्यात रसिक प्रेक्षक आहेत, अगदी भावना होण्याचं काही कारण नाही, तुम्ही कृपया बाजूला सरकायचं आहे. मी विनंती करतोय अमोल वार्डे आणि पंच कमिटी, आपण हे समोरच्या अंतिम रेषेवरती अर्थात आरंभ रेषेवरती जी मंडळी आहे त्यांना कृपया बाजूला काढायचं आहे तिथून. आपल्यासाठी बघा किती सुशोभितपणा केलेला आहे. दुखापत होऊ नये म्हणून बॅरिकेड लावले, बॅरिकेडच्या बाहेरच्या अंगावर येऊन शर्यत पहा ना तुम्ही. दुक्का घोडागाडी मैदानात दाखल झाला. अतिशय वेगाने सुटलेले दुक्के आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया या दुक्का घोडागाडीमध्ये आपण पाहतो अतिशय वेगवान घोडे आपल्याला पाहायला मिळतील. इथे मात्र घोडा हकलणाराची सुद्धा कसरत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया काय घडणार.
आणि आमचं एकमेव बंदर असं आहे की इथून सुटल्यानंतर फिरलेलं पण दिसते बघ.
दुक्का घोडागाडीमध्ये आपण
नाही, हे वाचून जरा लोकांना कळू दे ना.
दुक्का घोडागाडीमध्ये आपण पाहतोय आठ स्पर्धक गेलेले, ज्याच्यामध्ये अंबर पंढरीनाथ नाकवा बोडणी, श्री प्रज्योत दीपक राहुल आवाज, कुमार वेदिका सचिन म्हात्रे अगरसुरे, चिन्मय पाटील वाडगाव, समर्थ गोळे अलिबाग, कैलासवासी शशीनाथ वार्डे वीर्त, श्री आदिल कुरेशी थळ आणि श्री किरण खंडेराव थेरोंडा. आठ स्पर्धक दुक्का घोडागाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. अर्थातच त्यांची चुरस ही आपल्याला मैदानात पाहायला मिळेल. सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. आणि या मैदानाचं आणखी एक खास वैशिष्ट्य आपण पाहतोय, अथंग असा समुद्र आणि या समुद्र किनारी जर आपण पाहिलं तर आपल्याला होड्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर या मैदानाचं दुसरं वैशिष्ट्य सांगू इच्छितोय, या एकमेव असं हे मैदान आपल्याला पाहायला मिळते जिथून आपण व्यासपीठावरून, मंचावरून किंवा खालून ही स्पर्धा, हे घोडे किंवा ही बैलगाडी फिरताना सुद्धा आपण पाहू शकतोय. अर्थात सुंदर असं हे मैदान आहे आणि निश्चितच या मैदानात आज नाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पारंपरिक हौशी बैलगाडी संघटना सरळफूल यांना मी धन्यवाद देतोय आणि अर्थात अमित दादा नाईक यांच्या वतीनं भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. Dreams Cricket च्या माध्यमातून लाईव्ह थेट प्रक्षेपण, त्याचबरोबर आमचा मित्र ज्याच्या माध्यमातून अनेक बंदरांच्या कॅसेट बनवल्या जातात असा विजय पाटील आणि संतोष पाटील यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय.
हॅलो, तर या ठिकाणी आपण पाहूया एका घोडागाडीचा निकाल सुद्धा आपल्याकडे येतोय. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय कुमार निकेश धसाडे नौखार यांचा गाडा घोडागाडी ही प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली, अभिनंदन. तर द्वितीय क्रमांकाला वेदिका मोहिते रांजणपाडा यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. आणि तृतीय क्रमांकाला जी एका घोडागाडी आलेली आहे, विशेष करून आभार मानतोय श्री अमोल वार्डे कोपरोली. मला वाटते आता नवीनच घोडा खरेदी केला आहे आणि आज जर आपण पाहिलं तर शर्यतीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय, गुलाल भंडाऱ्याचा मानकरी ठरलाय. अमोल वार्डे म्हणजे आमचे पंच आहेत, अलिबाग बैलगाडी कमिटीचे पंच अमोल वार्डे.
गाड्या आतमध्ये आणल्या होत्या, स्वतः अमित नाईक गाड्या बाजूला करायला गेले.
त्याचबरोबर काही जे हौसी रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी बाईक उतरवल्या होत्या आणि त्या बाईक बाहेर काढण्याचं काम सुद्धा अमित दादाच्या माध्यमातून केलं जात आहे. शिस्त कशाला म्हणतात तर निश्चितच या सारल पुलावर आल्यानंतर आपल्याला एक शिस्तबद्ध शर्यत ही पाहायला मिळते. अर्थात आद्य नाईक स्मृती प्रतिष्ठान म्हणून भव्य दिव्य अशी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या स्पर्धेसाठी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात दर्जी रसिक प्रेक्षकांची गर्दी पाहायला मिळते. फार सुंदर गोड नियोजन आयोजन आहे आणि या स्पर्धेला गालबोट लागू नये म्हणून जर आपण पाहिलं तर अर्थात स्वतः अमित नाईक हे मैदानात उतरलेले आहेत, जेणेकरून कोणीही बाईक उतरवू नये. आपण पाहतो दुक्का घोडागाडी परतीच्या मार्गावर येत आहेत आणि निश्चितच हे छायाचित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, एकमेव असं हे बंदर आपल्याला पाहायला मिळते जिथे झेंडा टर्न करून आपल्याला आलेले घोडे किंवा बैलगाड्या पाहायला मिळतात.
स्थानिक गट आहे ना?
तत्पूर्वी हा थरार आपण डोळ्यामध्ये साठवताना पाहतोय. पाहूया दुक्का घोडागाडीमध्ये चुरस लागली अगदी अंतिम टप्प्यामध्ये. रसिक प्रेक्षकांच्या खर तर तुडुंब गर्दीमध्ये घोडे घुसलेले आहेत. तर पाहूया काय घडणार. दुक्का घोडागाडीची चुरस आणि या चुरसीमध्ये कोण मानकरी ठरणार? म्हणून तर म्हटलं जातं कानाचं अंतर हे घोडागाडीचं तुटत नाही. इथे काय घडणार? हा घोडागाडीचा थरार मैदानात आपण पाहतोय. लाजवाब शर्यत. आवरा आवरा आवरा. फार सुंदर अप्रतिम असे घोडे धावताना मैदानात पाहिले. जसे दोन आणि तीन नंबरसाठी चुरस पाहिली तसे चार आणि पाच नंबरसाठी सुद्धा घोड्यांची चुरस पाहायला मिळाली. लाजवाब शर्यत या मैदानात आपल्याला पाहायला मिळते. एकमेव मैदान आहे जी.